नमस्कार मंडळी, तर आज आपण अळीवाचे लाडू करणार आहोत. तर अळीव हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे, खूप गुणकारी आणि औषधी आहे. तर अळीवात की नाही लोह, कॅल्शियम, जीवनसत्व क आहे, तसेच त्याचे भरपूर फायदे आहेत. तर आपण रेसिपी बघता बघता मी त्याचे फायदे देखील तुम्हाला सांगणार आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाऊण वाटी इतकं अळीव घेतलेलं आहे. तर ह्याच वाटीने आपण संपूर्ण मोजमाप घ्यायचं आहे. तर अळीव बघा हे अशा प्रकारे असतं. तर जसं सब्जा बी असतं ना अगदी त्याचप्रमाणे आहे बघा हे अळीव. तर आता सगळ्यात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि जो पोह्यांचा चमचा असतो ना आपला नाश्त्याचा, त्या चमच्याने एक चमचा इतकं मी तूप घेतलेलं आहे. आता तुपामध्ये हे अळीव भाजून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, अळीव आपण भाजून घेऊन भिजवणार आहोत. जर तुम्ही डायरेक्ट भिजवलं तर त्याचा चिकट गोळा तयार होतो आणि जर भाजून भिजवलं ना तर अळीव अजिबात चिकट होत नाही, छान असे सुटसुटीत भिजले जातात. तर एक 2 ते 3 मिनटं अळीव आपण छान असं भाजून घेणार आहोत. तर जोपर्यंत हे अळीव असे तडतडत नाहीत तोपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल मस्त असे अळीव आपले भाजलेले आहेत बघा. जेव्हा अळीव तडतडायला लागतात तेव्हा समजायचं अळीव छान असे भाजले. तर अळीव छान तडतडायला लागलेत. आता गॅस आपण बंद केला आहे. आता हे एका भांड्यामध्ये अळीव काढून घ्यायचे आहेत. आता ज्या वाटीने आपण अळीव घेतलेलं पाऊण वाटी, त्याच वाटीने 2 वाट्या इतकं पाणी ह्या अळीवमध्ये घालायचं आहे. एकदम अळीव कडक असताना पाणी घालायचं नाही, थोडंसं कोमटसर झाल्यानंतर पाणी घालायचं किंवा थंड झाल्यानंतर पाणी घालायचं. आणि असं मिक्स करून कमीत कमी अर्धा तास आपण भिजत ठेवणार आहोत, कारण अळीवमध्ये छान असं पाणी मुरलं गेलं पाहिजे. एकदम कोरडं अळीव असतं त्यामुळे छान असं भिजवून घ्यायचं. आता अळीव भिजून होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. मोठा एक चमचा मी कढईमध्ये तूप घातलेला आहे. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे, जो नाश्त्याचा आपला चमचा आहे की नाही त्या चमच्याने 2 चमचे इतकं मी इथं डिंक घातलेलं आहे आणि छान असा डिंक फुलेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. तर तुपाचं प्रमाण अगदी योग्य दाखवलेलं आहे, एवढ्याच प्रमाणात तुपाचं प्रमाण घ्या. तुम्ही पाहू शकाल मस्त असा डिंक आपला भाजलेला आहे. आता हा डिंक काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. तर बघा खोबरं मी एवढ्या प्रमाणात घेतलं आहे, थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता. आता थोड्याशा तुपामध्ये बघा खोबरं देखील आपण छान असं भाजून घेतलेलं आहे. तर अजून एक म्हणजे असं ओला खजूर घेतला आहे बघा मी, त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि त्याचं कडाचं जे कडक असतं साल ते काढून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे डिंक, खोबरं आणि हे जे खजूर आहे ना ते आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर हे सगळं अगोदर थोडंसं वाटून घ्यायचं आणि त्यानंतर मी पाव वाटी इतके बदाम घेतले, ते सुद्धा तेलात छान असे भाजून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण ह्या मिश्रणामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे सगळं वाटण आपलं तयार झालं आहे. आता गॅसवर पुन्हा कढई ठेवायची आहे आणि हे वाटलेलं सगळं मिश्रण ह्या कढईमध्ये घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी इतका गूळ मी घेतलेला आहे खिसून, तो गूळ यामध्ये घालायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, या ठिकाणी मी खजूरसुद्धा वापरलेले आहेत आणि गूळसुद्धा वापरते. आता हे छान असं मिक्स होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि आता अळीव देखील आपले छान भिजलेले आहेत. तर अळीवाचे लाडू ना बाळंतीला आवर्जून दिलेच पाहिजे, कारण ते खूप फायदेशीर आहे. अळीवाच्या बियांचे सेवन केल्याने केसाचे आरोग्य खूप चांगले राहते. तसेच हृदयरोग असणाऱ्या व्यक्तींनी अळीव तर आवर्जून खाल्लंच पाहिजे. अळीवामुळे कोलेस्ट्रॉल जे आहे ते कमी होतं बरं का. आता बघा, हे अळीव जे आहे ना आपण ते ह्या मिश्रणामध्ये घातलेलं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. त्याचा छान गोळा होईपर्यंत हे आपण भाजून घ्यायचं आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये तर अळीव खरोखर आवर्जून खावा, खूप चांगलं असतं शरीराला आणि अळीवाचे खूप सारे फायदे आहेत. तुम्हाला जर अळीव काय असतं माहीत नसेल तर तुम्ही कोणत्याही मार्टमध्ये जाऊन जे किराणा स्टोअर असतं तिथे जाऊन हे अळीव आणा आणि 100 ग्रॅम अळीवाचे अगोदर लाडू करून बघा, खूप सुंदर होतात. थोडेसे चिकट लागतात परंतु शरीराच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहेत ते. तर अशा प्रकारे अळीवाचे लाडू तुम्ही नक्की करून बघायचे आहे. तर बघा, मस्त मिश्रण असं भाजून झालेलं आहे आपलं. आता आपलं हे मिश्रण भाजून झालं आहे का नाही त्याचीसुद्धा मी ट्रिक सांगणार आहे. त्याआधी पाव चमचा इतकी वेलची पूड मी ह्यामध्ये घातलेली आहे. तर वेलची पूडमुळे खूप छान स्वाद येतो लाडूंना. तर आपण कितपत हे मिश्रण भाजायचे ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. पण जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर अशा प्रकारे बघा, मध्यम किंवा स्लो गॅसवरच हे भाजायचं आहे. मोठा गॅस करून तुम्ही भाजायला जाऊ नका, नाहीतर अळीव करपू शकतात आणि मग करपट वास लाडूंना येतो. तर अशा प्रकारे मीडियम टू स्लो फ्लेमवरच हे लाडू छान आपण भाजून घ्यायचे आहेत. संपूर्ण गूळ वितळल्यानंतर गुळाला थोडंसं पाणी सुटतं, ते पाणी आटेपर्यंत आपण हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा, लाडूचं मस्त असं मिश्रण भाजलेलं आहे, छान असा गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण बघूया की लाडूचं मिश्रण परफेक्ट तयार झालं आहे की नाही. तर अगदी छोटीशी गोळी घ्यायची आणि अगदी बोटांवर अशी गोल फिरवून घ्यायची. लगेच गोळा झाला तर समजून जायचं लाडूचं आपलं परफेक्ट असं मिश्रण भाजून झालेलं आहे. तर आता हे थोडंसं कोमटसर होऊन द्यायचं आणि कोमट किंवा थंड झाल्यानंतर ह्याचे लाडू वळून घ्या. तर बघा, एवढ्या आकारात लाडू वळायचे, खायला पण छान वाटतात आणि छान असे लाडू तयार होतात. तर बघा, अगदी पटकन हा लाडू वळला जातो.
असा मस्त असा परफेक्ट बघा लाडू तयार झाला. अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. खोबऱ्यामुळे आणि खजूरमुळे देखील खूप सुंदर चव येते या लाडूंना. आणि डिंक पण अवश्य घाला. थोडंसं असं दाताखाली क्रंची लागलं ना तर खूप सुंदर वाटतं लाडू खायला. तर अशा प्रकारे ना आपण सगळे आता हे लाडू वळून घेणार आहोत. तर चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर छान अशा ह्या रेसिपीसाठी कमेंट नक्की करा आणि तुम्ही केलेले अळीवाचे लाडू कसे झाले आहेत ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. Thank you.